नमस्कार, मी संगीता खरे, पुणे. मनाचं श्लोक क्रमांक 6 याबद्दल बोलणार आहे. अनुराधा त्यांनी जे सांगितलं आहे मनाच्या श्लोक 6व्या बद्दल, तेही खूप सुंदर सांगितलं आहे. मन दाखवता येत नाही, ते निर्गुण निराकार आहे, हे आवडलं, पटलं. आणि रागाचे जे प्रकार सांगितले त्यांनी, हितकारी आणि खेदकारी, तेही बरोबर आहे. तसंच विवेकानंदांचा जे उदाहरण दिलं तेही छान आहे. मुख्य म्हणजे लहान मुलांना समजेल अशा उत्तम सोप्या भाषेत त्या सांगतात, हे मलाही आवडलं. आज मीही ह्याच श्लोकाबद्दल थोडंसं विवेचन करायचा प्रयत्न करत आहे. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. श्रीराम. ह्या श्लोकामध्ये ह्याचं वैशिष्ट्य काय आहे या श्लोकाचं माहिती आहे? नको रे मना ह्या शब्दांपासनं प्रत्येक ओळीची सुरुवात झाली आहे. आणि नको रे मना असं जेव्हा समर्थ म्हणतात तेव्हा त्यांची कळकळ ह्यातून दिसून येते. मनाला ते इतकं कळकळीने समजावून सांगतात की नको अरे या कामक्रोधाच्या आहारी जाऊ नकोस. 6 विकार असतात, काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. ह्या 6 विकारांच्या आहारी जाऊ नकोस असं ते सांगतायत. त्यातल्या पहिल्या ओळीचा अर्थ आहे नको रे मना क्रोध हा खेदकारी, क्रोध नको. कारण क्रोध कुठून उत्पन्न होतो माहिती आहे? कामातून. मूळ विकारी काय आहे, नाना विकारी काय आहे? काम आहे. नको रे मना काम नाना विकारी. नाना विकारी जो काम आहे, काम पूर्ण झाला ना की त्यातून लोभ आणि मोह निर्माण होतो, आणि काम पूर्ण झाला नाही की त्यातून क्रोध निर्माण होतो, राग निर्माण येतो. मग त्या रागातून दंभ, मद, मत्सर हे सगळे पुढचे विकार निर्माण होतात. थोडक्यात हे दोन्हीही मार्ग आहेत, एक कामाचा मार्ग, त्यातनं निर्माण झालेल्या क्रोधाचा मार्ग, पण दोन्हीही चुकीचे आहेत. खरं सांगायचं तर काम आणि क्रोध हे जे 6 विकार आहेत, काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे आपले मित्र आहेत, शत्रू नाही आहेत. अति झाले की ते शत्रू होतात आणि साधारणपणे आपल्याला ते अतिच प्रमाणातच दिसतात. त्यामुळे आपण त्याला शत्रू षड्रिपू असंच त्यांना म्हटलं जातं. काम अति झाला की काय होतं बघू. एक गोष्ट सांगते. एक भिकारी होता, त्याला देव प्रसन्न झाला. आता देवाने सांगितलं, मी तुला मोहरा देतो, तुझ्या झोळीत ओततो, तू थांब म्हणेपर्यंत मी थांबणार नाही आणि जी मोहर खाली पडेल ती मात्र त्याची माती होईल. भिकारी खुश होतो, तो थांब म्हणतच नाही, झोळी भरते तरी. एखादी मोहर खाली पडली, दुसरी खाली पडली, तो म्हणला पडे ना काय एखाद दुसरी खाली पडली म्हणून काय बिघडते.
पण इतक्या त्या मोहऱ्याच्या ओझांनी शेवटी झोळी फाटते आणि सगळ्याच मोहऱ्या खाली पडतात आणि सगळ्या मोहरांची माती होते. अतिलोभ कसा नाशाला कारणीभूत ठरतो, कामाचा अतिरेक केला की काय होतं हे आपल्याला या गोष्टीवरून कळतं. तसंच क्रोधाचा अतिरेक केला तर काय होतं, नको रे मना क्रोध हा खेदकारी, खेदकारी असतो तो अति झाला तर. क्रोधातनं हिंसा पण होऊ शकते, काहीही वाईट नकारात्मक गोष्टी घडू शकतात. म्हणून क्रोधाला सुद्धा आवर घालता आला पाहिजे. काम आणि क्रोध हे दोन मूळचे विकार आहेत आणि मग त्यातनं निर्माण होणारे दंभ, मद, मत्सर हे ज्या उपज जिथे होते असा क्रोध तर अजिबातच उपयोगाचा नाही आहे. काम आणि क्रोध या दोन्हीवर म्हणजे आपण विचार केला ना तर असं लक्षात येईल की हे आपले खरे मित्र आहेत, मी आधीही सांगितलं, पण ते अति झाले तरच आपले शत्रू होतात. मूळचे मित्र कसे आहेत आपण बघू. एखादा माणूस छान महत्त्वाकांक्षी असेल, चांगलं कर्म करत असेल, उद्योजक होतो तो मोठा, महत्त्वाकांक्षी असेल तर त्या कामातून त्याची चांगलीच प्रगती होते. तसंच क्रोधातनं सुद्धा चांगल्या कामासाठी क्रोध येणं हे चुकीचं नाही. अन्यायाविरुद्ध राग आलाच पाहिजे ना. आपल्याला रागच आला नसताना तर स्वातंत्र्य मिळालंच नसतं. कुठलीही गोष्ट अगदी लोभ मोह जरी म्हटलं ना, त्याचं जे छोटंसं प्रमाण आहे ना, चांगलं प्रमाण आहे ना, बक्षीस हा एक लोभ आहेच ना. पण या आमिषामुळे एखादं मूल जर छान कार्य करत असेल, काम करत असेल, त्याची उद्या बक्षीस मिळाल्यावर आत्मविश्वास वाढेल, महत्त्वाकांक्षा वाढेल, ह्यातनं त्याची निपज चांगली होणार आहे, त्याची प्रगती होणार आहे. मग हा लोभ आणि मोहही वाईट नाही, प्रगती करणारा आहे. तेव्हा मूळचे विकार हे चांगलेच आहेत, फक्त ते अति झाले तरच. म्हणजे स्वाभिमान असावा पण दुराभिमान नसावा, किंवा आपण म्हणतो ना आत्मविश्वास जरूर असावा पण फाजील आत्मविश्वास नसावा. म्हणून समर्थ म्हणतायत क्रोध हा खेदकारी नसावा, नकारात्मक नसावा. साऱ्या विकारांचं मूळ जे काम आहे त्यावर लक्ष केंद्रित करून ते म्हणतायत की नाना विकारांना उत्पन्न करणारा काम नको, त्यामुळे अविचाराकडे वाटचाल होते माणसाची आणि मग माणूस भरकटतो. हेवा मत्सर यांना निर्माण करणारा क्रोध तर अजिबातच नको. दंभाचा बुरखा पांघरलेला जो क्रोध असतो किंवा मद असतो हा तर फार मत्सर हे ना अतिशय मनाच्या क्षुद्रतेचं प्रतीक आहे. असा दंभ हा ओझच ठरतो. म्हणून अनिष्ट वर्तन घडवणारा हा कामक्रोधाचा अतिरेक नको, हेच या श्लोकातून समर्थांना सांगायचं आहे. विकारांवर आपला ताबा असला पाहिजे, विकारांच्या ताब्यात आपण जायचं नाही. पण हे अवघड आहे, चंचल मन आहे ते, त्याला आवर घालणं फार कठीण आहे. पण समर्थ विचारांचा मागोवा घेऊन आपण हा प्रयत्न करूया. समर्थांची कळकळ ह्या श्लोकातनं अगदी स्पष्ट होते. रे नको रे म्हणा, तो रे हा शब्द इतका त्यांची कळकळ दाखवणारा आहे.
या त्यांच्या कळकळीतूनच निर्माण जे झालं आहे, ही कळकळ ह्याच्यासाठी आहे की मुलांनी याच्या किंवा कोणीही म्हणजे माणसांनी याच्या आहारी जाऊ नये. आपण प्रयत्न करूया समर्थ विचारांच्या अभ्यासाने ह्या विचारांचा मागोवा घेऊन मनाला स्थिर ठेवण्याचा आणि विकारांच्या आहारी न जाण्याचा प्रयत्न करूया. जय जय रघुवीर समर्थ.